नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. वाढलेल्या थंडीमध्ये आपल्याला बेरी साईज मिळवत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन कसं ठेवलं गेलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तीन चार गोष्टी खूप महत्त्वाच्या मी सांगणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं असेल. आपण या ठिकाणी जर बघितलं, सेटिंग नंतर सेकंड डीप एक तीन चार दिवसापूर्वी आपण एस एस एन व्हरायटी आहे, पॉईंट मिळताना तुम्ही बघताय, घडाची लेंथ बघताय. मग अशा वेळेस आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये थिनिंग करून घेणं गरजेचं आहे. आणि जे प्लॉट आता सत्तर ऐंशी टक्के फ्लॉवरिंग स्टेजमध्ये असतील, शंभर टक्के फ्लॉवरिंग स्टेजमध्ये असतील, वाढलेल्या थंडीमध्ये सिटिंग जास्त होणार, तिथं गळ होणार नाही, मग त्या गळीला आपण काय केलं पाहिजे ते देखील मी सांगणार आहे. परंतु व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे की वाढलेल्या थंडीमध्ये बेरी साईज किंवा मण्याची साईज मिळवत असताना मग गोल असेल, इलोंगेशन व्हरायटी असेल, सगळ्याच व्हरायट्यांमध्ये आपण कसं अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे, फवारणीचं नियोजन काय ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपल्याकडं भुरी रोगाचा, पावडरी मिल्डूचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे, थ्रिपचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे, प्रिव्हेंटिव्हमध्ये कसं कामकाज करत गेलं पाहिजे, त्या संदर्भामध्ये मित्रांनो खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, थंडीमध्ये घड कडक त्या ठिकाणी जाणवत आहे, मग अशा वेळेस आपल्याला काय करायचं, तिथं कॅल्शियमचा वापर आपण जमिनीतून आणि वरतून फवारणीतून कसा केला गेला पाहिजे, थोडक्यात तुम्हाला दाखवतो. आता हा जो बंच तुम्ही बघितला याला थिनिंगची गरज नाहीये. आता हा बंच मी असा व-, वळवला, असा मुटका केला, दिसतोय तुम्हाला, मुटका केला, सोडला, तुटका पडला नाही, काही नाही, कडक नाही, काही नाही. याच्यासाठी काय करायचंय, भुरी पण येऊ द्यायची नाही. या स्टेजला ज्यावेळेस सेटिंग स्प्रे करता आणि सेकंड डिप करता त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची आहे. दोनशे लिटरला दीडशे ते दोनशे ग्रॅम चिलेटेड कॅल्शियम आणि स्कोर शंभर मिली, जेणेकरून भुरी पण येणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्या ठिकाणी घड लुसलुशीत राहील, घड जसाही लुसलुशीत राहील, कडकपणा जाणवणार नाही, त्या ठिकाणी साईज तुम्हाला चांगली मिळेल. आता सेकंड डीप इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये काय घ्यायची सेटिंग स्प्रे नंतर, आणि गोल व्हरायट्यांमध्ये काय घ्यायची, आणि त्याच दरम्यान पाणी व्यवस्थापन काय करायचं आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन काय करायचं ते देखील मी सांगतोय. सेकंड डीप तुम्हाला सेटिंग स्प्रे नंतर गोल व्हरायट्यांमध्ये घ्यायचं आहे. सेटिंग स्प्रे नंतर थॉम्सन असेल, तुमचा सुधाकर असेल, तुमचं मामा जम्बो असेल, नानासाहेब पर्पल असेल, या गोल व्हरायट्यांमध्ये तुम्हाला सेकंड डीपला त्या ठिकाणी फवारणी करायची. एस एस मशीन असेल, चिमा मशीन असेल, एकरी एकरी त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे तीस ग्रॅम जी ए, त्याच्यासोबत बिग साईज, मण्याची साईज मिळवण्यासाठी बिग साईज एक लिटर, टेकले टेक्याल एक लिटर, जेणेकरून कॅल्शियम लेवल त्या ठिकाणी वेलीमध्ये चांगली पूर्तता होईल. एक लिटर टेक्याल घेतलं तुम्ही त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, त्या ठिकाणी फेनिक्स हायटेकचं बेरिऑन पाचशे मिली, जेणेकरून बेरिऑन घेण्यापाठीमागचे दोन उद्देश काय आहे की शेवटपर्यंत मण्यावर कुठलाही डाग तुमच्याकडे येणार नाही. मणी हा तुम्हाला दुधी कलरचा चांगल्या पद्धतीत लस्टरचा मणी तुम्हाला शेवटपर्यंत बेरी तुम्हाला मिळत राहील, म्हणून बेरिऑन पाचशे मिली तुम्ही त्या ठिकाणी घेतलं. त्यानंतर सेकंड डीप ही केली, दुसऱ्या दिवशी तुम्हाला द्यायचंय भरपूर पाणी देऊन घ्यायचंय. भरपूर पाणी दिलं, त्या पाण्यासोबत पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो द्यायचंय. तेच ॲप्लिकेशन तुम्हाला इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये द्यायचंय, पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो भरपूर पाणी देऊन. त्याच्या अगोदर फक्त सेकंड डीप आपल्याला बदल करायचा आहे. सेकंड डीपमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे तीस ग्रॅम जी ए, तीस ग्रॅम जी ए त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे एकरी एक लिटर लॉंग साईज, एक लिटर टेकॅल, एक ते दीड किलो युरिया आणि तीनशे मिली त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे प्रोसेल. हा इलोंगेशन व्हरायट्यांमधला सेकंड डीपचा स्प्रे झाला. दुसऱ्या दिवशी जे अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचे ती कुठलीही व्हरायटी असो ते तुम्हाला करायचंच आहे, तुम्हाला थिनिंग करायची नाहीये. जर गळ नॅचरल करायची, हे बघा किती नॅचरल गळ झाली, बघ बघत असाल तुम्ही, काहीच कुठलीही गरज नाही. आता थोडासा शेतकरी थोडा येडा असेल, एका काडीवर दोन दोन घट ठेवले, ठीक आहे मी काढून टाकतो. हे बघा हे काढून टाकतो. हे दोन घड अजिबात ठेवू नका, कारण दोन घडांचं वजन तुम्हाला जर आठशे ग्रॅम मिळत असेल, एक बंच ठेवला तर त्या घडाचं वजन एक किलोपर्यंत तुम्ही नेऊ शकतात. थोडक्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, हम दो हमारे दो, थोडक्यात. मग वेलीवर आपल्याला एका काडीवर दोन बंच ठेवायची गरज नाही. माल जरी कमी असेल तरी ठेवू नका, एका काडीवर एक घड ठेवा, त्याचं वजन एक ते दीड किलोपर्यंत मिळवायचा प्रयत्न करा. गोल वराट्यांमध्ये दीड किलो मिळणार नाही, पण इलोंगेशन वराट्यांमध्ये मिळेल. आता सेकंड आणि थर्ड डीप मधलं अंतर आठ ते दहा दिवस ठेवा. चोवीस चोवीस झिरो दिलं, त्याच दरम्यान तुम्हाला त्या ठिकाणी भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून एक चांगला स्प्रे त्या ठिकाणी करत असताना दोनशे लिटरला टोपाज शंभर मिली असा एक स्प्रे करा. आणि त्या दरम्यान लालकोळी असेल, थ्रिप्स असेल याचा प्रादुर्भाव, त्याचप्रमाणे मिलीबगचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून त्या ठिकाणी तुम्ही मोमेंटो एनर्जीचा स्प्रे त्या ठिकाणी एक करून घ्या, दोनशे लिटरला दोनशे मिली. थर्ड डीप करत असताना तुम्हाला थर्ड डीप झाल्यानंतर खाली जर तुम्ही बघितलं, आता इथं बघा, इथं कुठलंही गवत दिसत नाही. इथं सेटिंग स्प्रे नंतर तणनाशकचा वापर केला गेला, तणनाशकचा वापरच केला गेला, तण काढलेलं नाही, हे तण जळालेलं तुम्हाला दिसतंय. पण सेटिंग स्प्रे नंतर तणनाशकचा वापर केला आणि सेटिंग स्प्रे नंतर भरपूर पाणी दिलं गेलं, युरिया सल्फरच्या दोन फवारण्या केल्या. सल्फर काय काम करतं, युरिया काय काम करतं, सायंटिफिक रिझन त्याच्या पाठीमागं काय आहे. युरिया आणि सल्फरचा जर वापर आपण सेटिंग नंतर दोन वेळा जर केला तर आपल्याला चांगल्या पद्धतीने घड लुसलुशीत राहतो, त्याचप्रमाणे घड कडक होत नाही. हे बघा, आता जर आपण बघितलं, हा घड तुम्ही बघताय कसाही वळवला, कसाही वळवा, कसाही वळवा, कसाही वळवा, काहीच होत नाही त्याला.
बघितलं? मग याच्या पाठीमाग आता हे बघा एवढा मोठा गड आहे. फक्त इथं थिनिंगचा हात फिरवताना काय करायचंय, हा जो खालचा देठ आहे ना हा फक्त मारून घ्यायचा, असा कैचीने मारायचा, हाताने नाही मारायचा. हे बघा बंच कसा दिसतोय, मण्याचा पॉईंट दिसतोय. इथं थर्ड डीप टाकायची आपल्याला पुढच्या दोन तीन दिवसामध्ये. आता थर्ड डीप घेत असताना इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये काय करायचं, तिथं परत एकदा तीस ग्रॅम जीए घ्यायचा. तिथं चांगला ऑक्साईड फॉर्ममधला कॅल्शियम घेताना टेक्केल एक लिटर घ्यायचं, लॉंग साईज एक लिटर घ्यायचं. असा स्प्रे झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही होमोब्रोसानाइड घेऊ नका, सी पी पी यू घेऊ नका, साधा स्प्रे टाकून घ्या. त्यानंतर दोन दिवसाने तुमचं देशांतर्गत बाजारपेठेचं काम आहे, तिथं कॉन्टाप हे बुरशीनाशक भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून कॉन्टाप दोनशे मिली, त्याच्यासोबत पोटॅशियम बायकार्बोनेट चारशे ते पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. त्यानंतर तुम्हाला दोन ते तीन दिवसानंतर फ्लड इरिगेशन करून घ्यायचं आहे. अगदी हलकी जमीन असेल, अशी हलकी जमीन असेल फ्लड इरिगेशन करून घ्या. पाट पाणी देऊन घ्या. त्या पाट पाण्यासोबत पन्नास किलो अठराशे चाळीस पन्नास किलो युरिया हे ॲप्लिकेशन त्या ठिकाणी पाट पाण्यामधून देऊन घ्या. तीन चार दिवसात वापसा आल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तिथं परत एकदा एक साधा स्प्रे करत असताना भुरी रोगाचा प्रादुर्भाव, त्याचप्रमाणे पानांवर त्या ठिकाणी डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव, या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून तिथं तुम्हाला फवारणी करायची. अगदी साधी बॅक्टेरियाची फवारणी करत असताना बॅक्टेरिया म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बॅक्टेरिया म्हणजे काय. तिथं सुडो आणि बॅसिलसचा पाचशे पाचशे मिलीचा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. आणि या इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये बर्निंगचा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेट प्रति लिटर अडीच अडीच ग्रॅम तुम्हाला चार ते पाच फवारण्या थर्ड डीप नंतर तीन तीन दिवसाला करत राहणं गरजेचं आहे. फ्लड इरिगेशन केलं, तुमचा स्प्रे झाला कॉन्टॅक्टचा, एक चार पाच दिवस जाऊ द्या, चार पाच दिवसांनी तुम्ही सुडोबॅसिलस तर टाकलंय, पाच सहा दिवस जाऊ द्या, त्यानंतर तुम्हाला मेरिऑन दोनशे लिटरला ऐंशी मिली आणि टचअप पाचशे ग्रॅम हा एक्सपोर्टच्या बागायतदारांना देखील सत्तर दिवसापर्यंत हा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी चालू शकतो. त्यानंतर मात्र तुम्हाला फॉस्फरस लेवल फॉस्फरस अपटेक करण्यासाठी फॉस्फरस अपटेक करण्यासाठी फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया द्यायच्या की कोणती स्लरी द्यायची, मी हजार वेळा तुम्हाला चार वर्षापासून सांगतोय. लाखो शेतकऱ्यांनी ज्या स्लरीचा वापर केला ती स्लरी तुम्हाला सत्तर पंच्याहत्तर दिवसाला मण्याची साईज असेल, पुढे जाऊन येणारा मण्यामध्ये निक्रोसिस असेल, पिचकेपणा असेल तो येऊ नये म्हणून सत्तर पंच्याहत्तर दिवसाला तुम्हाला त्या ठिकाणी एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, चार किलो गुळ आणि पाच किलो झिंक सल्फेट अशी स्लरी तुम्ही चोवीस ते अठ्ठेचाळीस तास भिजवून ही सत्तर पंच्याहत्तर दिवसाला देऊन घ्या. आणि काच अवस्थेमध्ये तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या दोन तीन फवारण्या जर केल्या तर उकड्या आणि बर्निंग तुमच्याकडे येणार नाही. आणि या वाढलेल्या थंडीमध्ये तुम्हाला पानांची किपिंग क्वालिटी चांगली टिकून ठेवायची असेल, रणेंद्रियांची उघडदाप चांगली ठेवायची असेल तर तो तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या फवारण्या या थर्ड डीप नंतर तीन तीन दिवसाला तुम्ही जर पाच सहा फवारण्या घेतल्या, ऐंशी दिवसापर्यंत पंच्याऐंशी दिवसापर्यंत मण्यात पाणी येईपर्यंत घेतल्या तर खूप चांगला फायदा पानं शेवटपर्यंत चांगले टिकून मण्याची साईज, मण्याची लांबी आणि मण्यामध्ये येणारी शुगर आणि मण्यामध्ये जो निक्रोसिस येतो किंवा मणी सुकतात, उकड्या बर्निंग तुमच्याकडे येणार नाही. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा तुमच्यासाठी होता की वाढलेल्या थंडीमध्ये काय न्यूट्रिशन मॅनेजमेंट आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे, मण्याची साईज मिळवताना कसं कामकाज केलं पाहिजे, त्या संदर्भात व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.